लोणचं तर आपण सगळेच खातो. बाजारात गेली होती तर आवळे दिसले, आणले 2 किलो आणि बनवलं लोणचं. तर कसं बरं, ज्याप्रमाणे आपण कैरीचं बनवतो ना, अगदी तसंच. प्रत्येक गोष्ट विचार करून टाकली. तर असं काही नाही क्वांटिटी किती घ्यायची, अंदाजे अंदाजे केलं तरीसुद्धा अगदी छान झालं. तर तेल घेतलं शुद्ध घाण्याचं, शेंगदाण्याचं तेल आणि मोहरीचं तेल. हे लोणचं मी दुसऱ्यांदा बनवत आहे. मागच्या वर्षीसुद्धा बनवलं, ते सुद्धा अगदी छान झालं होतं. तर चवीला सुद्धा अगदी भारी. तर कैरीच्या लोणच्याला काय करता, एवढं भारी आवळ्याचं लोणचं तयार होतं. शेवटी टाकली थोडीशी हळद आणि तेल उरलेलं. सर्व सारण एकसारखं छान मिक्स केलं आणि आता नवीन बरणी आणली छोटीशी, त्यामध्ये भरलं. काही मोठ्या बरणीमध्ये भरायच्या आधी याला थोडीशी हिंग टाकून वाफ दिली आणि पूर्ण बरणी अशा प्रकारे भरली. तर कशी वाटली माझी ही रेसिपी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.